ओम शांती. 27 फेब्रुवारी 1985. शिव शक्ती आणि पाण्डव सेनेच्या विशेषता. आज बापदादा अमृतवेलेपासून विशेष समोर आलेले वा दूर देशात राहणारे विदेशी मुलांना पाहत होते. बाप आणि दादा रूहरुहान करत होते. ब्रह्मा बाबा म्हणाले, कमाल आहे मुलांची, जे इतके दूर देशवासी असतानाही नेहमी प्रेमाने लगनमध्ये मगन राहून कोणत्यातरी पद्धतीने बापदादांचा संदेश पोहोचवतात. यासाठी अनेक मुलं लौकिक आणि अलौकिक डबल कार्य करत असताना आपल्या आरामाची पर्वा न करता रात्रंदिवस लगनमध्ये लागलेले आहेत. आपल्या खाण्यापिण्याचीही काळजी न करता सेवेच्या धूनमध्ये लागलेले राहतात. ज्या पवित्रतेच्या गोष्टीला लोक अशक्य समजतात त्याच पवित्रतेला आपल्या जीवनात आणण्यासाठी हिमतीने, दृढ संकल्पाने, बाबांच्या प्रेमाने, यादच्या यात्रेने, शांतीच्या प्राप्तीच्या आधाराने, अभ्यास आणि परिवारच्या संगतीने, परिवाराच्या आधाराने आपल्या जीवनात आणले. ज्याला कठीण समजत होते ते सहज केले. ब्रह्मा बाबा विशेष पाण्डव सेनेला पाहून मुलांची महिमा करत होते. प्रत्येकाच्या मनात आहे की योगी बनण्याचे पहिले साधन आहे पवित्रता. पवित्रताच बाबांचे प्रेम अनुभव करण्याचे साधन आहे. पवित्रताच सेवेमध्ये सफलतेचा आधार आहे. हा शुभ संकल्प प्रत्येकाच्या मनात पक्का आहे. आणि पांडवांचीही कमाल आहे की शक्तींना पुढे ठेवूनही स्वतःमध्ये उमंग उत्साह भरत आहेत.
पांडवांची तीव्र पुरुषार्थाची गती उन्नती करणारी आहे. शिवबाबा म्हणतात, पांडवांनी आपला विशेष आदर देण्याचा रेकॉर्ड ठेवला आहे. मध्ये मध्ये संस्कारांचा खेळही खेळतात, पण तरीही उन्नतीमध्ये जो उमंग आहे आणि बाबांशी अतिप्रेम असल्यामुळे समजतात की प्रेमासाठी परिवर्तन बाबांना प्यारा आहे म्हणून बलिहार होऊन जातात. बाबांना जे हवे आहे, बाबा जे म्हणतात तेच करतात. प्रेमापुढे मेहनत मेहनत वाटत नाही. प्रेमापुढे सहन करणे सहन करणे वाटत नाही. म्हणून बाबा बाबा म्हणता म्हणता प्रगती करत आहेत. या जन्मामध्ये पुरुषाचे संस्कार, रचतापणचे संस्कार असल्यावरही स्वतःला चांगले परिवर्तन केले आहे. रचता बापाला समोर ठेवल्यामुळे निरहंकारी आणि नम्रता भाव धारण करण्याचे लक्ष्य आणि लक्षण चांगले धारण केले आहे आणि करत आहेत. दुनियाच्या वातावरणामध्ये लोकांच्या संपर्कात येत असताना ही यादच्या लगनच्या छत्रछायेमध्ये असल्यामुळे सुरक्षित आहेत. बापदादा आज माशूकच्या बदले आशिक बनले. आज अमृतवेलेपासूनच मुलांच्या विशेषतांची वा गुणांची माळ जपत आहेत. तुम्ही लोकांनी 63 जन्म माळ जपली आणि आता बाप रिटर्नमध्ये मुलांची विशेषतांची माळ जपत आहेत. बापदादा म्हणतात, शक्तिसेनेची विशेषता आहे, बाबांशी इतके प्रेम करतात की एका बापामध्ये लवलीन राहतात. सर्व संबंधांच्या अनुभवांमध्ये चांगल्या लगनने पुढे जात आहेत. एका डोळ्यात बाबा आणि दुसऱ्या डोळ्यात सेवा समावलेली आहे. विशेष परिवर्तन हे आहे की निष्काळजीपणा आणि नाजूकपणाचा त्याग केला.
हिम्मतवाली शक्ती स्वरूप बनल्या. आपल्या तन मन धनाला बाप आणि सेवेमध्ये लावून प्राप्तीचा अनुभव करत उडती कलेमध्ये जात आहेत. बाबांना प्रत्यक्ष करायचेच आहे या दृढतेने सफलता मिळवत आहेत. म्हणून बाबा मुलांचे प्रेम पाहून नेहमी हेच वरदान देतात, हिम्मते बच्चे, मददे बाप. सफलता तुमचा जन्मसिद्ध अधिकार आहे. बाबांची सोबत असल्यामुळे प्रत्येक परिस्थिती अशी पार करतात जसे लोण्यातून केस काढतात. सफलता मुलांच्या गळ्यातील माळ आहे. मुलांच्या त्याग, तपस्या आणि सेवेवर बापदादा पण कुर्बान जातात. प्रेमामुळे कोणालाच कठीण वाटत नाही. शक्तिसेनेची विशेषता आहे कठीणला सहज करणे. चांगल्या मार्गाने कमावलेली कमाई जमा करणे. या कमाईच्या धनाने बापाचे कार्य सफल होत आहे. संगमयुगात कमावले आणि ईश्वरीय बँकेत जमा केले. हे जीवन नंबर 1 जीवन आहे. मनापासून केले तर दिलारामपर्यंत पोहोचते. ज्यांच्या निमित्त बनाल ते मग तुमचे भक्त बनून तुमची पूजा करतील. कारण तुम्ही त्या आत्म्यांची जी सेवा करता त्याच्या रिटर्नमध्ये ते तुमच्या चित्रांची पूजा करतील. बाबांकडून मिळेलच, पण त्या आत्म्यांकडूनही मिळेल. तुम्ही ज्यांना संदेश देता ते अधिकारी नाही बनले तर पूजा करण्याचे रिटर्न देतात. जे अधिकारी बनतात ते तुमच्या संबंधात येतात. कोणी भक्त बनतात, कोणी प्रजा बनतात. बापदादा म्हणतात, ड्रामामध्ये कधीच कोणत्या मुलांचे भाग्य असे नाही की दूर असल्यामुळे वंचित राहिले. ड्रामामध्ये सगळ्यांना अधिकार मिळणारच आहे.
बापदादांच्या जवळ सगळ्यांच्या खुशीची रुहरुहान पोहोचते. बापदादा पण सगळ्यांच्या रुहरुहानला प्रतिसाद देतात आणि आजही देत आहेत. बापदादा म्हणतात, नेहमी विजयी रत्न आहात आणि विजय तुमचा जन्मसिद्ध अधिकार आहे. ओम शांती.